नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही वेळेला म्हटलं जातं की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. म्हणजे स्वतःच्या घरामध्ये अनेक भांडणं असतात, अनेक समस्या असतात, पण त्या सोडवण्याऐवजी दुसऱ्याच्या घरात जर भांडणं होत असतील तर त्याचा आनंद घ्यायचा, ती भांडणं जी आहेत त्याविषयी दुसऱ्या लोकांची चर्चा करायची आणि त्याच्यातून आनंद मिळवायचा, एक असुरी आनंद जो असतो तो. पण स्वतःच्या घरातली भांडणं मात्र मिटवायची नाहीत. हे अनेक जणांची एक प्रवृत्ती असते. राजकारणामध्ये सुद्धा तशीच प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळते. आपला पक्ष जो आहे तो डबघाईला आलेला असेल, घसरणीला लागलेला असेल, पण त्याकडे न पाहता दुसऱ्याच्या पक्षात कुठेतरी काय भांडण झालं, धुसफूस झाली की त्याचा आनंद घ्यायचा, त्यावरनं खिल्ली उडवायची, हे आपण अनेक वेळेला पाहत असतो. आता सध्या पालकमंत्रीपदावरनं आपण पाहतोय की महायुतीमध्ये धुसफूस असल्याचं दिसून येतं, त्याची चर्चा सुरू झालेली आहे. Eknath Shinde यांच्या पक्षातील म्हणजे शिवसेनेतील भरत गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून कुठेतरी एक नाराजी असल्याचं दिसून येतं आणि त्यावरनं तिथे धुसफूस दिसते आणि त्याची चर्चा, त्यावरनं टीका टिप्पणी ही सुरू आहे. विरोधी पक्ष जे आहेत ते त्याच्यावरनं खरपूस समाचार घेत आहेत की महायुतीमध्ये कशी धुसफूस आहे वगैरे. त्यातच Sanjay Raut यांनी विधान केलं की Uday Samant यांच्याकडे वीस आमदार आहेत, म्हणजे Uday Samant जे आहेत ते एकनाथ शिंदेना सोडून भाजपसोबत जाऊ शकतात वगैरे, अशी एक अफवा जी आहे ती त्यांनी निर्माण केली. आणि स्वाभाविकच पत्रकार हे असं काहीतरी खाद्य मिळालं संजय राऊतांकडून की जाऊन मग वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांना ते विचारतात की Sanjay Raut अमुक अमुक म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं? तसं त्यांनी वडेट्टीवारांना विचारलं, विजय वडेट्टीवार, की Sanjay Raut म्हणतायत की Uday Samant यांच्याकडे वीस आमदार आहेत, ते वेगळे होऊ शकतात एकनाथ शिंदेंपासून. तर हे विचारल्यावर वड-, विजय वडेट्टीवार जे आहेत त्यांनी सांगितलं की असू शकतंय, शिवसेनेत नवा उदय जो आहे तो होऊ शकतो. एक प्रकारे त्यांनी खिल्ली उडवली याची. आता दुसऱ्याच्या पक्षामध्ये उदय होतोय की काय होतंय, त्यांच्यात फाटाफूट होते, याच्याबद्दल राजकीय विधान करायला हरकत नाही, पण ते कोणी करायचं ज्यांचा स्वतःचा पक्ष बळकट आहे, स्वतःचा पक्ष सक्षम आहे, मजबूत आहे आणि त्याला तुर्तास तरी काही भीती नाही आहे फुटण्याची किंवा ऱ्हासाची, त्यांनी हे बोलायला हरकत नाही. पण वडेट्टीवार यांचा Congress पक्ष गेल्या काही वर्षात इतका रसातळाला गेलेला हे आपण पाहतोच. महाराष्ट्रात सुद्धा आत्ता विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये सोळा जागा त्यांना मिळाल्या, ज्या आधी चव्वेचाळीस होत्या. आणि त्यावरनं Congress ची काय अवस्था झाली आहे हे स्पष्टपणे दिसतं. असं असताना सुद्धा वडेट्टीवार जे आहेत ते कशाबद्दल बोलतायत, तर तिकडे काहीतरी उदय होतोय, तिकडे काहीतरी अस्त होतोय, त्यांच्यात फाटाफूट होते, त्याच्या आनंदामध्ये ते मग्न आहेत. पण एवढंच नाही, त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा Congress चा कुठेतरी अस्त होतोय का किंवा डबघाईला आलेला आहे का, घसरणीला लागलेला आहे का Congress, असा प्रश्न निर्माण होतो. याचं कारण आता मध्यंतरीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी एका ठिकाणी भाषणामध्ये असा उल्लेख केला होता की राम मंदिराचे निर्माण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यावरनं मग Congress ने लागलीच त्याचा समाचार घ्यायला सुरुवात केली. विशेषतः Rahul Gandhi यांनी टीका केली Mohan भागवतांवर. Rahul Gandhi ंनी टीका केली म्हणजे अर्थातच सगळ्या Congress ला एक इशारा असतो की Rahul Gandhi ंनी टीका केली म्हणजे आता सगळ्यांनी टीका करायला पाहिजे, मग त्यासाठी काय डोकं वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. Rahul Gandhi जे म्हणाले त्या पद्धतीने टीका करायची आपण, त्या पद्धतीने आंदोलन हाती घ्यायची. मग नागपूरमध्ये असंच एक आंदोलन हाती घेण्यात आलं युवक Congress कडून, Mohan भागवतांना अटक करा आणि त्याचबरोबर तिकडे संघाचं जे मुख्यालय आहे त्या ठिकाणी मोर्चा काढायचा असं ठरवण्यात आलं. प्रत्यक्षामध्ये त्या मोर्चात विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार, तिकडचे एक आमदार विकास ठाकरे आहेत त्यांचे पुत्र केतन ठाकरे, अशी सगळी प्रमुख मंडळी जी आहेत ती त्या मोर्चात गेलीच नाहीत. बरे, या सगळ्यांना महत्त्वाची पदं आहेत, ते सरचिटणीस आहेत, तेच या मोर्चामध्ये गेले नाहीत. आणि मग काय झालं तर प्रदेश Congress ने कारवाई केली शिस्तभंगाची की एवढा मोर्चा काढलाय, आंदोलन घेतलंय हाती, पण याचे प्रमुख पदाधिकारीच त्यात उपस्थित राहत नाहीत, म्हणून त्या सगळ्यांना जवळपास साठ एक जणांना पदमुक्त करण्यात आलं. म्हणजे अवस्था बघा काय आहे. ते Congress चा नेता Rahul Gandhi हे Mohan भागवतांवर टीका करतायत आणि एक प्रकारे सांगतायत की आता आपल्याला हा विषय धरून आंदोलन करायचंय आणि त्यासाठी आंदोलन हाती घेतलं जातं आणि त्याच्यात Congress चेच लोक उपस्थित नसतात, भाग घेत नाहीत. मग काय अर्थ काढायचा नेमका याचा?
म्हणजे आपल्या घरामध्येच विजय वडेट्टीवार यांची कन्या जी सरचिटणीस आहे युवक Congress ची, तीच त्या का त्यांच्या प-, त्या विभागाच्या या त्या शाखेच्या कार्यक्रमालाच उपस्थित राहत नाही आणि त्याच्यावर कारवाई केली जाते, पदमुक्त केलं जातं, पदावरून हटवलं जातं. मग काय Congress ची अवस्था आहे? त्यामुळे अगदी थोडे कार्यकर्ते घेऊन तो मोर्चा काढावा लागला आणि एक प्रकारे लाज वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. मग ही अवस्था Congress ची आहे. आणि Congress चे जे प्रमुख पदाधिकारी म्हणजे विजय वडेट्टीवार हे प्रमुख नेते आहेत, विरोधी पक्ष नेते राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्या घरामध्येच Congress च्या नेत्याचं ऐकलं जात नाही. त्यांच्या घरामध्येच Congress चं जे शिस्त आहे की बाबा हे आंदोलन आपल्या हाती घ्यायचे, त्याचंच पालन केलं जात नाही, त्याचं उल्लंघन केलं जातं. आणि विजय वडेट्टीवार मात्र कशात गुंग आहेत तर तिकडे उदय होतोय की अस्त होतोय Eknath Shinde यांच्या पक्षात. आणि म्हणूनच सुरुवातीला म्हटलं की स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्याच पक्षाचा अस्त होतो, इकडे अस्ताला लागलेला आहे पक्ष, ऱ्हासाला लागलेला आहे, ते न बघता दुसरीकडे उदय होतोय का याच्यामध्ये लक्ष देण्याची अजिबातच आवश्यकता नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.